नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, आज रविवार आणि आवरलंय, केस वगैरे धुतलेत, सुकलेत पण, वरती बांधलेत. कसं आता किचनमध्ये कसे गळायला वगैरे नको त्यामुळं. आणि मुलांचं पण आवरलंय, आज लवकरच आवरलं. रोज रोज सुट्टी म्हणून मग खूप हे होते, पण तरी पण 2-3 दिवस जरा शेड्यूल जरा हेच झालेलं आहे, पण ठीक आहे. तर आज ना नाश्त्याला काय असणार आहे, मॅगी, ते पण cheese Maggi. तर ना मॅगी झालेली बऱ्यापैकी, त्याची किसून मस्त
चीज.
हा आहे. तर म्हटलं मग चला cheese Maggi तरी होईल. तर आपली सिम्पलच फक्त ती डे आपली नेहमी आपण करतो ना ती मॅगी, ती फक्त किसून चीज टाकायचं बस, बाकी काय नाही. तर बघा, हा हा खावा खावा. आणि आज कोण येणार आहे? आज येणार आहेत माझ्या आई वडील आणि ते येणार आहे, आमच्या आप्पा आणि ते, ऋतूच्या आजी बाबा ना, <laughs> माझ्या आई ते येणार आहेत. हा, आणि मला भरपूर काय काय घेऊन येणार आहेत. ऋतुला यांना पण ना, ऋतुला यांना काही खाऊ
प्यारा.
पेढा. हा, सईला पेढा लय आवडतो बरं का, लय म्हणजे शिजली आहे.
छान. संपा संपत खाली.
नाही तर बरेच जण म्हणती वेट लॉस वेट लॉस आणि हे पण खाती, पण तुम्हाला तर मी पहिल्यापासून सांगितलं सगळं खायचं. बघा हा पण ड्रेस मला बऱ्यापैकी सैल होतोय, नाही तर पहिला एकदम टाईट होत होतं बघा आता. तर ज्याचं त्याला समजतंच बरं का, नाही तर म्हणशान काय सांगतीये, पण आपल्याला समजतं ना आपल्या कपड्यांवरून, त्यामुळं. आणि उलटा असं जेव्हा समजतं ना आपण अजून जोमाने कामाला लागतो असं. आणि काल पण तुम्हाला म्हटले ना की माझ्या स्किनमध्ये पण बराच फरक पडलाय बघा. हे ना खड्डे आहेत ना स्कार, ते आहेच पहिल्यापासून, कारण मी जेव्हा शाळेत जात होते ना तेव्हा मला पण असं प्लेन बघा, नाही तो असे फोडे फोडे इथं पण एक दोन डाग आहे, ते कधी कधी प्रॉब्लेमच्या टायमाला होतात जराशी. नाही तर बघा आता हे ना फक्त स्कार खड्डे नाही का ते, आता त्यासाठी काय ते नाही माहीत, म्हणजे थेरपी वगैरे असतात पण आपण काही एवढं करू शकत नाही या गोष्टी, पण ठीक आहे बघा, काही एवढं वाटत पण नाही. असं खूपच जवळून बघितल्यावरती मग तुम्हाला दिसत असेल बघा.
ओके नाही. आणि खरं म्हणजे हे प्रत्येकालाच माहीत असतं, आपण जेव्हा खानपीन आपले सुधरवतो किंवा व्यवस्थित, तेव्हा आपल्या सगळ्याच बॉडीमध्ये फरक पडतो. आणि माझ्या स्किनमध्ये पण फरक पडलाय चांगला आणि बॉडीमध्ये पण. बरेच जण म्हणतात पण हा आता स्किन पहिल्यापेक्षा छान झाली आहे आणि खराब झाली तू असं म्हणतात. त्यांना काय माहिती काय आहे आता, म्हणतात खराब झाली. आता कसं जुन्या बाया वगैरे का गं पहिल्यापेक्षा खराब दिसतीये, काय झालं? आपण म्हणायचं हो काय नाही, मुलं लई त्रास देतात <laughs> असं. तर असं चला चला मॅगी आपली रेडी आहे. हा आता बघा मस्त गरमागरम, बऱ्याच महिन्यांनी खातोय, बऱ्याच म्हणजे बऱ्याच महिन्यांनी. चला. आणि हे अशा गोष्टी कधी खायच्या काय, सकाळच्याच खायच्या असतात. करू आपण त्याच्यावर एकदा एक सेपरेट व्हिडिओ बनवते, फक्त तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा यस या नो. तर करूयात आपण. कोण कोण इच्छुक आहे, कोणाकोणाला वाटतं की हो हेल्दी वेने पण नाही जास्त, हे पण खायला लागतं सगळं. आपण खाणार आहे, आपण भारतासारख्या देशात राहतोय, आपण सगळ्या गोष्टी खाणारच आहोत. तर चला घेते नाश्ता करायला, तुम्ही पण या.
तर 12:30-1च्या दरम्यान आले होते माझ्या आई वडील ते. आणि एवढा जो पसारा आहे तेवढं सगळं आईने आणलंय. बघा किती प्रकारच्या शेंगा वगैरे आणल्यात. आणि ते मागं काही आहेत मला कपडे वगैरे आणलेत किंवा काय ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवल व्यवस्थित डिटेलमध्ये. तर मी आपलं असं सध्या दिलंय तसंच टाकून बघितलं तसंच. या पिशा वगैरे त्यात आता नेहमी असतं तेच शेंगदाणे विंगदाणे तांदूळ ज्वारी आणलेली थोडीशी ह्यावेळी, पालकची भाजी आणली, भरपूर काय काय आणलेले. त्या शेंगा तर विचारूच नका, वेगवेगळ्या प्रकारच्या आणल्यात. राजमा परत डबल बी वगैरे असं भरपूर आणले, काळे वाल. मग त्यांच्यासाठी मी जेवण बनवत होते. आता मग चपात्या झाल्या, कुकर
असो
तोंड किती बोलत होतो, काय काय बोलायचं, काय काय म्हणायचं बाई, है ना?
लावला, फ्लावर बटाट्याची भाजी मस्त बनवली. आणि बघा आता माझ्या आई वडील कसे लगेच निवडून पण देतात मला.
सई बोलती का? हा सई निवडू लाग ना आजी बाबाला, यांना काम करू लाग जरा.
शेवटी कसं आई वडील ते आई वडीलच असतात, त्यांना वाटतं की नको आपल्या मुलीला तकलीफ.
आईला मस्त काम करू लागत.
आले का नेहमी घेऊन येतात आणि सगळं इथं लगेच निवडून वगैरे देत असतात मला.
लय हुशार झाली ग तू, है ना?
सई बघा कशी गप्पा मारते आजी बरोबर.
खाऊ खाऊन झाला ना आता आजीने आणलेला. हा म्हणूनच
कुठे ग बाई खाऊ? कुठे ग? तोंडाने खाल्ला बघा. हो, कोणत्या तोंडाने? ये तोंडाने खाल्लाय का? मग हे तोंड लयच भारी ग, मस्त आहे ग तोंड. हा बरं, लोकांना दाखवायचं ना बर का, लोक घेऊन जातात मग. हा लोक नेत्यात मग. हात हा असं ठेवायचं आतमध्ये.
हात टाकायचं म्हणजे तशी हुशार आहे ती, कोणाला हात नाही लावून देत.
हा मग ए बबन हुशार आहे बाई, हुशार आहे, हुशार नाही का बाई?
हुशारी बाई नाही.
जेवायचं कसं आहे आता? चला जेवण घेऊ आपण. हा.
हो, आता चॉकलेट बिकलेट वाटते हे खाल्लंय ना.
हा, आता खाऊ खालाय आणि भुकायची आता.
नाही ग बाई, कायच्या तोंडाने खाल्ला.
एवढं नाही दीड.
ए नको.
काय बाई.
नको एवढी, तुला माहिती आहे मला नाही एवढं. नको चपाती भाजी. हा नाही तर तुझं बघ, तू बघ, तू बघ, तू काय पाहिलं आता लई. बस बाई. बाबो लेकरं बाबा. कुठं नको बाबा, तुझा मामा कसा आहे?
चालू केलं का? चालू कर ना. नाही, बटन दाबलं.
हा हा.
खा ना खा.
जेवून टाक.
आवाज लय बारीक आहे तुझा नाही.
आहे सारखाच आहे. हं.
गरम आहे.
गरम आहे, खा बाय.
गरम नाही.
मी फ्लावर आणणार होते पण बाजारातून आणली.
नाही, पुढं सर, पुढं सर, याच्यावर पुढं राहा सर. हुशार आहे, हुशार.
मग मी बाजारातून आणली का पावभाजी करली होती, थोडी राहिलेली होती. माव जाऊन घेऊन घेऊन माझं जळच नाही. फिनिश करायचं आपल्या पटकन. खाऊन घ्यायची तर आता तर यांचं झालं आहे.
ती बेळ दे इकडे, बेळ मला खायची.
नाही.
ते नाही काय तेवढे.
नाही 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 नाही. हा.
खा खा, हळूहळू खा, हळूहळू खा.
हो.
हा खा हळूहळू. बघ ते तोंड बघ, तोंड बघ.
हो म्हातारी.
रप रप खातोय आम्ही.
हळूहळू खा. हा खा.
खा माय बाय, हुशार आहे. खा म्हातारी.
त्याला एवढी हे देऊ का टाकून आता?
हे बघू आता.
या बस.
बस का मी?
नाही ते खालचं खालचं नको.
मिरची.
चला, आम्ही कुठं चाललोय? रेडी झाली बघा, मी असा ड्रेस घातलाय. आणि बघा आमची गँग सई. हा, तर आम्ही चाललोय पूजेला पाच पकवान खायला. काय काय तुम्हाला दाखवीन मी. सिम्पलच रेडी झाली आहे बघा अशी. तर चला.
तर संध्याकाळी आता इथं ना गावामध्ये पूजा आहे. एक नवीन किराणा मालचं दुकान ओपन आहे, म्हणजे ओपनिंग आहे आज त्याचं. तर त्यासाठी जेवण पूजा असं आहे. तर तिथंच आम्ही चाललोय रेडी होऊन. तर बघा असा ड्रेस घातलाय मी, खूप वर्षाने घातला हा ड्रेस मी. 2 वर्ष झालं ड्रेसला घेऊन, पहिल्यांदाच घातलेला आहे. जरा थोडासा डंगळमंगळच आहे, त्याला टिप मारायचं लक्षात नाही माझ्या. तर असंच. आणि सईला बॉटल लागते म्हणून ही छोटीशी पर्स घेतली मी. तर चला, तर बघा इथं हे माऊली कृपा, श्री माऊली कृपा किराणा. खाली ना दुकान आहे आणि वरती ते राहतात, असं केलं म्हणजे नवीनच आहे. वरती जे आहे ते त्यांना राहण्यासाठी बनवलेलं आहे. 3 फ्लोअर आहेत I think, हा 3च आहेत. आणि खाली एक तळघर पण आहे, पण ते इथं आम्ही गेलो नाही. तुम्हाला मी जे काय आहे वरचं ते दाखवल. तर इथून असा एंट्रन्स आहे, छान आहे. म्हणजे गावामध्ये ना, आता हे गाव कसं छोटंसं गाव आहे आपलं, त्यामुळं ना म्हणजे एवढं मोठं किराणा मालचं दुकान पहिलंच दुकान आहे इथं. साधं फाट्यावर पण नसून एवढं छान, पण मस्त बनवले त्यांनी स्वतः जागा घेऊन आणि एकदम छान. आणि त्यांची क्वालिटी वगैरे पण छान असते, कारण पहिलं त्यांचं एक जुनं होतं ना दुकान, तिथून आम्ही नेहमी घ्यायचो. तर आत्ताच भरपूर मोठा आणि आता छान छान ते सगळं अवेलेबल पण करून देतील किंवा असन पण त्यांच्याकडे आता, पहिले पण देतच होते. तर बघा लिफ्ट वगैरे सगळं आहे, गावात पहिल्यांदाच लिफ्ट आहे. <laughs> तर बघा इथं खाली होता तो तिथं दुकान, तो ग्राउंड फ्लोअर, हा इथं खाली सेकंड. इथं ना असं त्यांनी आपण काय म्हणतो ठेवा साठपासाठी केलेले माल वगैरे एक्स्ट्रा भरला तर मग असं. आणि इथं बाहेर पुढच्या साईडला आहे ना बघा शाळा आहे, तिकडे जेवण आहे, तिकडे आपण जाऊच थोड्या वेळाने. बघा इथं असं सामान वगैरे ठेवलेलं आहे, गोडाऊन बऱ्यापैकी सामान आहे इथं. तर इथून वरती आल्यावरती थर्ड फ्लोअर वरती बघा इथं मग त्यांचं घर, हा आहे हॉल. आणि एकदम छान मस्त मंदिर आहे बघा इथं, खूप म्हणजे खूप छान. लिफ्ट आहे इकडं कोपऱ्यात आणि इथं छान एवढं भारी वाटतं ना म्हणजे. आणि कुंड्या वगैरे बघा, आणि त्या साईडला किचन, तिकडे बेडरूम मस्त केलं. एवढं नाही घेतलं मी, आपलं फक्त हॉलचंच ठीक आहे. <laughs> आणि टेबल वगैरे तिथं मस्त केले त्यांनी असं. टीव्ही पण भरपूर मोठा आहे.
तर इथं शाळेच्या ग्राउंडमध्ये जेवण होतं. बघा किती गर्दी आहे, एवढी गर्दी ना, अफाट गर्दी होती. पूर्ण गाव, बाजूच्या वाड्या वगैरे एवढे जेवायला आलते लोक, खूप म्हणजे खूप गर्दी. असेच अगोदर जे लाईनीत बसलेत ना त्यांच्या मागच उभं राहायचं. बघा वाढायला बाया वगैरे भरपूर, इकडं लेडीज तिकडं जेंट्स, पण अफाट गर्दी होती. आम्ही अर्धा तास उभं राहिलो तेव्हा आम्हाला कुठंतरी जागा भेटली. आणि ते पण जे अगोदर बघा असे बसलेत ना त्यांच्या पाठी सगळ्यांनी उभं राहायचं, अशी कंडिशन होती. पण असं यात पण वेगळी मजाच आहे. <laughs> आम्ही मस्तपैकी एन्जॉय करून मस्त जेवण वगैरे केलं. आणि सई जरा कंटाळली होती पण झालं ऍडजस्ट नंतर. तरी पण आम्ही बघा सई ईश्वरी दीदीकडे त्या ती होती त्यामुळे मला जरा बरं वाटलं. मग जेवायला बसलो तर ना फूड कस्टर्ड होतं स्वीटमध्ये आणि पनीरची भाजी, पनीर वाटाणा, परत गरम गरम पुऱ्या. छान होतं जेवण एकदम मस्त. आम्ही मस्त एन्जॉय करून खाल्लं, डाळ भात वगैरे, भजे होते, भजे नाही सॉरी वडे मस्त झाले, रवा पण होता. तर आम्ही मग मस्त सगळे गँग बसले जेवायला. रुजून ते चुकून ते त्या साईडला होते. तर मग जेवण वगैरे करून आलो. थंडी वाजली होती ना, लगेच शेकोटी. आता तर रोजच रुटीन झालंय हे. पण छान वाटलं. छोटासा आजचा व्हिडिओ आहे पण मस्त एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. आणि कधीतरी बरं वाटतं, नाही तर रोज रोज घरीच असं होतं. तर चला आता आम्ही शेकतो. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.